ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे स्टेशनपाडा मंडळाच्या वतीनं माघी गणेशोत्सव उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आलाय. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे माघी गणेशोत्सव भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. बदलापूर येथील स्टेशनपाडा मंडळाचं गणेशोत्सव साजरा करण्याचं हे एकोणपन्नासावं वर्ष आहे. बदलापूर येथील हा गणपती नारळाच्या नवसाला पावतो अशी अनेक भाविकांची श्रद्धा आहे. यामुळे जवळपास एक लाख नारळ यावेळी अर्पण करण्यात आले. कल्याण, ठाणे, कर्जत, मुरबाड, नवी मुंबई यांसारख्या अनेक गावातून भाविकांची लोट गर्दी होते. हे मंडळ दरवर्षी पौराणिक कथांच्या आधारावर चलचित्र देखावा बघण्यासारखा असतो. यावर्षी कुंभकर्णाला झोप निद्राचा शाप दिला जातो या कथेवर हा चलचित्र देखावा आधारित आहे.
बस यही वर दीजिए। तथास्तु, ऐसा ही होगा। आप किसी भी उचित गुप्त स्थान पर जाकर सो जाइए। मेरा वरदान है।
तसेच या जत्रेनिमित्त आकाश पाळणे, मेरी गो राऊंड, शोभिवंत वस्तू, मिठाई, खाद्यपदार्थ यांची रेलचेल चालू होती.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
प्रतिनिधी अरुण ठोंबरे, N T V news, Badlapur.